सुद्धा बैठक बार पैठकीचे हात करण्यासाठी काय नेमका सूचना मुख्यमंत्र्यांनी केला आणि एकजुटपणे कशा पद्धतीचा आता सामोरं जाणार आहे महायुतीची शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांची ही एकत्रितपणानं सगळ्या कार्यकर्त्यांची मनं ही एकत्रित एकत्रितपणानं करायचे त्यांचे सगळ्यांचे विचार ऐकून घ्यायचे आणि त्या पद्धतीनं ज्या या निवडणूक प्रचाराची रणनीती ठरवण्यासाठी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय दादा पाटील हे दोघंही आलेले होते एकंदरीत अतिशय खिळीमेळीच्या वातावरणात दोन्ही मतदारसंघाबद्दल चर्चा झाली आणि एकंदरीत उद्या प दिवशी अर्ज भरायचा आहे आणि उद्यापासून एकंदरीत सगळीकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा प्रचार हा सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल मित्रपक्ष असेल किंवा आमच्यासारखे अपक्ष असतील जी ही महायुतीची जी मोठ आहे ही एकत्रितपणानं उद्यापासून प्रचार करताना आवाड आवाड्यांनी बंडाचं आहे पडकवलेलं आहे त्याच्यावर बाबत काय झाले काय निश्चित निश्चितपणे आवाडे साहेबांच्या बरोबर आम्ही सर्व लोक चर्चा करू आदरणीय मी आणि सन्माननीय विनय साहेब सुद्धा आम्ही अनेकदा आदरणीय आवाडे साहेबांच्यावर चर्चा करू आणि आवाडे साहेबांचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि ही महायुती जी अखंडपणे ठेवण्याचा प्रयत्न आम्ही नेत्रे ने तुमची आणि ने आवडींची देखील भेट झाली होती त्यानंतर जयंत पाटील आणि तुमची देखील भेट झाली याचं एक समीकरण कारखानदार म्हणून एकत्र आलेत का काय असं एक समीकरण तयार झाले आणि त्याकडे कसं प्रत्येक गोष्टीला राजकारण म्हणून बघून चालत नसते अनेक दिवसांच्यापासून जयंत पाटलांचे माझे संबंध आहेत अनेक दिवसांच्यापासून ते राष्ट्रवादी म्हणून पूर्वीच्या काळामध्ये माझ्या वडिलांनी काम केले मी काम केले त्यामुळं एकंदरीत आपले घरोघरीचे संबंध असतात संबंध एकत्रित गरोब्याचे संबंध वेगळे आणि राजकारण आणि सामाजिक हे वेगळं त्याप्रमाणे ते आलेले होते एकंदरीत त्या पाण्यासाठी आलेले होते त्या पाण्याचा पाण्याचा विषय झाला आवाडे मंगळवारी आवाडे साहेबांची मंधरणी आदरणीय कोरे साहेबांनी मी निश्चितपणे करू आणि त्याला आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री वाटते